आणि जीवनाकडे बघण्याचा माझा दृष्टीकोनच बदलला. मी एक दिवस रस्त्याच्या कडेला असणाऱ्या पावभाजीच्या स्टॉलवर गेलो. दोन भाऊ तेथे काम करत होते. एक जण पावभाजीची तयारी करत होता, तर दुसऱ्या वेटरचे काम करत होता. संध्याकाळचे सहा वाजले होते. त्यामुळे ते नक्कीच गिराईकांची वाट पाहत होते. त्यांच्या स्टॉलवर त्या दिवशी मीच पहिला गिराईक होतो. मी ऑर्डर दिली आणि त्यातील छोट्या भावाशी, म्हणजे जो वेटरचे काम करत होता, त्याच्याशी बातचीत सुरू केली. त्याची शरीरयष्टी एका खेळाडूसारखी होती. मी त्याला एक साधा प्रश्न विचारला, तू अभ्यास करतो का? मग तो पुढे बोलत राहिला, हो, मी कॉलेजच्या पहिल्या वर्षात आहे. उद्या माझे केमिस्ट्रीचे प्रॅक्टिकल आहे आणि त्यानंतर संध्याकाळी फुटबॉलची मॅच पण आहे. मग मी त्याला विचारले, मग तू आता अभ्यास कधी करणार? त्यावर तो एकदम आरामात म्हणाला, आता रात्री अकरा वाजता घरी जाऊन अख्खी रात्र अभ्यास करणार, मग फुटबॉलचा पण थोडा सराव करणार, म्हणजे उद्या कॉलेजच्या मुली पण माझ्यावर इम्प्रेस होतील. मग मी त्याला विचारले की तू फुटबॉलचा सराव कसा करतोस? त्यावर तो म्हणाला, आमच्याकडे टी व्ही नाही, त्यामुळे माझे मित्र मला नेटवरून व्हिडिओ डाउनलोड करून देतात, तेच पाहून मी सराव करतो. पुढे त्याचा मोठा भाऊ म्हणाला, तो खूपच छान फुटबॉल खेळतो, कॉलेजचे मुले त्याला रोनाल्डो म्हणतात. मग मी त्या छोट्या भावाला विचारले की तू कोणत्या फुटबॉलपटूला फॉलो करतोस? त्याचे उत्तर ऐकून मी निशब्द झालो. तो म्हणाला, कोणत्या फुटबॉलपटूला फॉलो करण्याइतका माझ्याकडे वेळ नाही. मी फक्त व्हिडिओ पाहतो आणि सराव करतो, जेणेकरून एक दिवस लोक मला फॉलो करतील. मी म्हणालो, कॉलेज, स्टॉल, फुटबॉल सगळेच एकदम मॅनेज करताना अवघड होत असेल ना? तो थोडा हसला आणि म्हणाला, अजिबात नाही. या उलट मी जे करतो त्यातून मला आनंद मिळतो. डिग्री मिळवण्यासाठी मला कॉलेजला जायला लागते. सर्वांगीण विकासासाठी मला फुटबॉल खेळावे लागते. पैसे मिळवण्यासाठी मला ह्या स्टॉलवर काम करावे लागते. असे असूनही माझे जीवन खूप चांगले आहे. मला माझ्या कुटुंबाला हातभार लावायचा आहे. माझा भाऊ सुनिश्चित करतो की माझ्या अभ्यासात आणि फुटबॉलच्या सरावात काही अडथळा येणार नाही. नुकतेच त्याने मला बूट्स भेट म्हणून दिले आहेत. या घटनेने मला नक्कीच विचार करायला भाग पाडले की जर अशा परिस्थितीतही एखादा मनुष्य जर इतका आनंदी आणि एक्सायटेड असू शकतो, तर नक्कीच या जगातील प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्याबद्दल आनंदी आणि एक्सायटेड बनू शकतो.